ही सगळी रस्ते आणि गल्ली गल्लीत तुम्ही बघितले, तुम्ही मार्केट कमिटी बघितली तर 7 कोटीचे रस्ते आणि सिद्धार्थनगर, इंदिरानगर, मुक्ताईनगर, सगळ्या नगरमध्ये 5-5 कोटी रुपयाचे रस्ते, जिथं पाहाल तिथं एकदम चकाचक रस्ते तुम्ही अनुभवताय. पाणी नाही तिथं बोर पाडून पाणी दिलं, आसान नगर आणि जे जे जिथं जिथं जे जे मागितलं, तुम्ही SDM office बघितलं, PWD office, शेतकऱ्यांसाठी गोडाऊन्स आणि 100 खाटांची एवढी भव्य हॉस्पिटलची बिल्डिंग. त्याचबरोबर मी जेव्हा 5 वर्षापूर्वी आले होते आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी माझा जो प्रश्न मांडला होता की ताई आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे, इच्छा आहे की तुम्ही आमचं प्रश्न सोडवाल आणि इथलं व्यापारी संकुल 20 वर्षापूर्वी पाडलेलं आहे ते व्यापारी संकुल नक्कीच तुम्ही कराल. त्याच्यात आम्हाला असं नंतर कळलं की वाटाघाटीमुळं तो विकास झालेला नव्हता kandhar शहराचा, की कुणी क्रेडिट घ्यायचं, कुणी त्याचे टक्केवारी घ्यायची. पण जेव्हा मी जाहीर केलं की टक्केवारी किंवा काय आम्ही बघत नाही आणि कुणी केलं तर चालतं, त्याच्यात एक व्यापारी संकुलाची बिल्डिंग तयार झाली. म्हणजे अशा पद्धतीचा विकास आमदार shyamsundar shinde साहेबांनी केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की त्यांच्या खांद्याला खांदा लावून 24 तास मी काम करत राहिले. दिवाळी, दसरा, पंचमी, लक्ष्मी कुठलाही सण मी घरी साजरा केला नाही, पूर्ण सण मतदारसंघात साजरे केले, हे तुम्ही अनुभवताय. कारण प्रत्येक गोष्ट मी समजून घेऊन, मला कित्येक गावचे फोन यायचे, ताई आमच्या गावाचा संपर्क तुटला, ताई आमच्या गावाचा संपर्क तुटला. आणि तुमच्यासारख्या एका महिलेने एकदा आल्या आणि मायाशाबाई तू काम करतोस म्हणल्या ना आल्या आणि त्या नारळाचाच पूल झाला म्हणे, पण पूल कोणी केला नाही, पूल आमदार shyamsundar shinde साहेबांनीच केला. आणि असा एकच ठिकाणी नाही तर कित्येक ठिकाणी स्मशानभूमीला जायला रस्ते नव्हते आणि कित्येक गावचे संपर्क तुटत होते. पावसामध्ये सगळ्या गावांमध्ये जाऊन मी ते बघितलं की कुठं कुठं कसा संपर्क तुटलेला आहे आणि 27 गावाच्या ठिकाणी आम्ही काही पक्ष बघितला नाही, आम्ही काही जातपात बघितली नाही, तुम्ही आमचे कार्यकर्ते आहात की नाही बघितले नाही, आम्ही सगळ्यांसाठी करतो, असं शक्यच नाही तुमचा रस्ता राहणार. तर ताई म्हणले तुमच्या पायाबरोबर काय काहीतरी देणं लागतं, समाजाची सेवा करायची, म्हणून आम्ही इथं मुंबईतून आलो आणि ही सेवा गोरगरिबांना सगळ्यांना जाणते. मातंग समाजाचं तुम्ही आत्ताच ऐकलं पांडुरंग डारेंनी की कसं झालं की ते पोस्टर खाली टाकलं आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांची कोणी नोंद घेत नव्हती आणि ते रात्रभर तळमळत होते. मला सकाळी फोन केला तर मी गेले आणि त्यांच्याबरोबर 7-8 तास पोलीस स्टेशनमध्ये बसले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा होता लोह्यामध्ये आणि त्या बाई 25 वर्षापासून प्रयत्न करत होत्या, पण काहीतरी राजकारण, काहीतरी राजकारण आणि त्यांना काही पुतळे बसू देत नव्हत्या. त्या म्हणल्या बाई म्या माझ्या 2 वर्ष मागे लागल्या, ताई महिलाच महिलेचं दुःख समजू शकते हो, ताई महिलाच महिलेचं दुःख समजू शकते हो, पण कसं आहे महामानवांचे पुतळे बसवताना खूप काळजी घ्यावी लागते, म्हणून मी जरा 2 वर्ष लावले.
मग 2 वर्षानंतर विचार केला की ह्या बाईची किती इच्छा आहे आणि खरोखरच आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे देवांसारखे त्यांच्यासाठी आणि त्यांच्याचसाठी नाही तर आपल्यासाठी पण, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपल्या देशाचे तुकडे झाले असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी स्वराज्य मिळवलं असलं तरी टिकून ठेवलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्यांचा पुतळा मोठ्या शहरात पाहिजेच, आणि तो लोह्यामध्ये नव्हता आणि नव्हता, आणि ते 25 वर्षापासून त्यांचं राजकारण चाललं होतं आणि तो पुतळा मग बरं मग सगळ्या मग आम्ही बघितल्या की सगळ्या परवानगी आहेत का, मग साहेब घेऊन गेले, SP कडे घेऊन गेले, कलेक्टरकडे घेऊन गेले, सगळं होतं. मग पुतळा आणायचं ठरलं, नियोजित आला पुतळा, आल्यावर परत चौकात अडवला. मग जसं हे पोलीस स्टेशन पुढे जाऊन बसले होते, मलाही त्यांच्याबरोबर आंदोलन करावं लागलं. तसं त्यांनी फोन केला, ताई पुतळा अडवला, मी आता आत्महत्या करते, मी असं करते, मी तसं करते. मी म्हणलं ताई प्लीज तुम्ही तसं काही करू नका आणि तुम्ही थांबा, मी आणि शिंदे साहेब तिथं येतो. आणि आम्ही दोघंही गेलो, मग बौद्ध समाजाचे सगळे मुलं आले, ताई तुम्ही रणरागिणीचं रूप दाखवा, आमचा पुतळा बसलाच पाहिजे. मी म्हणलं तो तुमचाच नाही, आमच्यासाठी पण तो महत्वाचा आहे आणि तो पुतळा बसेलच, तुम्ही फक्त शांतता घ्या. आपण स्टंटबाजी करू नये, आपण मीडिया हे ते अशा ताई आल्या, त्या अशा म्हणल्या, त्या असं बसवलं, असं म्हणण्यापेक्षा आपलं काय काम आहे, बसवणं महत्वाचं आहे. आणि सगळ्यांची मीटिंग घेतली, सगळ्या ऑफिसरांना बोलवलं आणि तोही पुतळा बसला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आमच्याच काळात बसला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लोह्यात आमच्याच काळात बसला, त्याचंही 20 वर्षापासून राजकारण होत होतं. गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पुतळा आमच्याच काळात बसला आणि बसवेश्वरांचा पुतळा सुद्धा आमच्याच काळात बसला. म्हणजे असं नेतृत्व की सगळ्या समाजाला घेऊन चालणारं नेतृत्व, सगळ्यांना न्याय देणारं नेतृत्व. आणि म्हणूनच मी म्हणतेय की तुमच्यासाठी असाच आमदार पाहिजे आणि त्याचीच दखल माझी महाराष्ट्र लेवलवर, जसं मी मानले भारतीय लेवलवर येऊन खासदारकीला मला तिकीट जाहीर झालं होतं आणि आता ते आमदारकीचं तिकीट मला जाहीर झाले. तर माझी सगळ्या माता भगिनींना हीच विनंती आहे की तुम्ही आता सगळे उदाहरणं ऐकले आणि त्या रंजनाताई तर उभही होत्या, कापुरेताई आल्या नाहीत, नाही तर बोलवलं असतं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांगितलं असतं. त्याही महिला आल्यात का कोणी जिथं पुण्या मुंबईमध्ये 50 जणांची व्यवस्था केली? नाही आल्या वाटतं इथं कोणी. तर म्हणजे अशा पद्धतीची कामं, किंवा मी जे म्हणाले की पूल केला आणि तिथंच पूल नाही तर असे 50 ठिकाणी मला लोकांनी संपर्क केला की ताई गावाचा संपर्क तुटतो, गावाचा संपर्क तुटतो. तर मला वाटायचं आत्ताच आम्ही आल्यावरच कसा तुटतो, तर ते म्हणे नाही ताई दरवर्षीच गावाचा संपर्क तुटतो. म्हणलं कसं काय ते दोन, म्हणलं मी बघायला येते, मला काय माहीत, मला वाटायचं की मोठा पूल कसा पडेल बरं, हे लोक काय सांगतायत. बघायला गेलं तर ते 2 पाईप टाकलेले होते आणि पूल.
तर मी म्हणलं ही वरवरची मल्लमपट्टी करण्यापेक्षा याला परमनंट आपण इलाज करायला पाहिजे. आणि 27 गावाचे पूल करून आणून 27 गावाचा संपर्क जोडला गेला. म्हणजे अशा पद्धतीचं काम आमदार shyamsundar shinde साहेबांनी त्यांच्या निधीतून केलं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी सगळ्या समस्या समजून घेऊन सोडवत राहिले. महिलांच्या कित्येक समस्या आता जर मी सांगत बसले तर रात्रंदिवस पुरणार नाही. आणि कसं आहे की या काळामध्ये जरा आटोपतं घ्यावं लागतं, 10चं टायमिंग असतं, त्याच्या आधी सभा, आणि तुम्ही ऑलरेडी 3 तास झाले इथं बसलात असं मला कळलं. खरं तर मी आधीच सांगितलं होतं की 8ची सभा आहे, पण ह्यांनी मला वाटतं 6ची सभा आहे म्हणून सगळ्यांना जमवलं. तर माझी एक कळकळीची विनंती आहे की तुमची ही बहीण, तुमची ही लेक तुमचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी, तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही तिला उभी राहिलेली आहे, तिला तुम्ही मतदान करायचे आणि विधानसभेत पाठवायचे, हीच विनंती करते. आणि कुणाची दिशाभूल होऊ नये, कारण दिशाभूल करण्यासाठी आता एक पत्रकही काढणार आहेत म्हणे, बहिणीने दिला भावाला पाठिंबा, तसं काही होणार नाही बरं का. नाही तर परत एक हे करून बसाल की आत्ताच ताई सांगून गेल्या आणि आत्ताच पाठिंबा दिला म्हणे. पाठिंबा देणार नाही. गावागावात सांगा मीच उभी राहिली आहे आणि माझी निशाणी आहे शिट्टी. नंबर 3 आहे, नंबर 3 आहे, वरून नंबर 3 निशाणी शिट्टी, आणि हे असं प्रेस करायचंय. आता बघा, या सगळ्या बांधवांनी आमच्या कार्याला बघून आत्ताच पुरुषोत्तम भाऊनी सांगितलं की आम्हाला तीळभराचाही त्रास झाला नाही. कुणालाच मतदारसंघात झाला असेल तर आमचा फायदाच झाला, पण तीळभराचाही त्रास झाला नाही. आणि ते बघून आणि विकासाला बघून एवढ्या सगळ्यांनी पाठिंबा दिलाय. माता भगिनींनो, मी म्हणते नंबर 3, तुम्ही म्हणा आशाताई विन. नंबर 3, नंबर 3 विन म्हणजे जिंकणं.
आशाताई
तुम्ही एवढ्या सगळ्यांनी जर नंबर 3 बटन दाबलं तर नक्कीच आशाताई विन होतील, नक्कीच जिंकतील आणि विधानसभेत जातील. आशाताईची निशाणी आशाताईची निशाणी खालून आवाज येऊ द्या हो, तुमचा माईक राहू द्या.
शिट्टी, शिट्टी.
आशाताईची निशाणी, आशाताईची निशाणी. धन्यवाद.